देवी काळभैरवनाथांना सांगते, या महिषासुरानं शंकरांची भक्ती करण्यासाठी त्याची एक आवडती बाग बांधलेली आहे आणि ती बाग त्याला त्याच्या प्राणापेक्षा सुद्धा प्रिय आहे. तर आपण काय करायचं, त्याच्या बागेत शिरायचं आणि सगळ्या बागेची नासधूस करायची. ठरल्याप्रमाणे बाईचं गोसाव्याचं रूप धारण करून दोघे त्याच्या बागेत शिरतात, सगळ्या बागेची नासधूस करतात. तर या बागेला रखवालदार कोण असते? ह्या महिषासुराचे चंड आणि मुंड नावाचे दोन सरदार या बागेला रखवालदार असतात. तर हे चंडमुंड बाहेर जाव्या तरी आपल्या बागेची पहारी करी करूया तरी म्हणून बाहेर येतात आणि पाहतात तर काय, सगळी बाग ओस पडलेली. अरे ही आपल्या बागेची अवस्था कोणी केली? ही जर आपल्या बागेची अवस्था महाराजांनी पाहिली तर महाराज काय आपल्याला जिवंत सोडणार नाही. तर हे चंडमुंड पुढे जाऊन पाहतात, त्यांना दिसतंय कोण? श्री काळभैरवनाथ.
होय.
हे चंडमुंड काळभैरवनाथांच्या अंगावर धावतात. काळभैरवनाथ पळत पळत ते आदिमायजवळ येतात. देवी काळभैरवनाथांना पाठीशी घेते आणि जसं ते चंडमुंड येतील त्यांच्या बोकुडीशी धरते, गरगर फिरवते आणि फेकते. ते जाऊन पडतात जिथं हा महिषासूर बसलेला असतो त्याच्या पायात जाऊन ते लोळायला. हा महिषासूर विचारतो, अरे चंडमुंडा, ही तुमची अवस्था कोणी केली? चंडमुंड म्हणतात, महाराज आपल्या बागेमध्ये एक बाई आणि गोसावळ आली, त्याने आपल्या बागेची नासधूस केली आणि त्या बाईने ही आमची अवस्था. हा महिषासूर म्हणतो, तुम्ही स्वतःला इतके शूरवीर आणि पराक्रमी दैत्य समजता आणि का बाईने तुमची अवस्था करावी? काय तुमचं शौर्य आणि काय तुमचा पराक्रम? तर चंडमुंड म्हणतात, महाराज तुम्ही बाहेर चाला तरी आणि पहा तरी, ती बाई आमच्यापेक्षा सुद्धा महापराक्रमशाली. तर या महिषासुराला पुढं सारून हे लांबूनच दाखवतात, महाराज ती बाई. हा महिषासूर आदिमायेकडे पाहतो आणि एका बाईशी काय युद्ध करायचं म्हणतो आणि माग फिरणार. इतक्यात ही देवी म्हणते, हे महिषासुरा थांब, जातोस कुठं? तुला माझ्याशी युद्ध केलं पाहिजे. आधीच या महिषासुराला राग अनावर झाला असतो. महिषासूर रागानं डोळे लाल करतो आणि आदिमायेच्या अंगावर धावतो. देवीचा आणि महिषासुराचं तुंबळ युद्ध सुरू होतं. यांचं इतकं तुंबळ युद्ध सुरू होतं की देवी मारून मारून थकते, कंटाळते, बेजार होते, पण दैत्य काय आटोक्यात यायला तयार नाही.
कुणाकडे आहे?
याचं कारण ही देवी जसं या दैत्यांना मारत जाईल तसं त्यांच्या रक्ताच्या थेंबापासून नवीन दैत्य निर्माण होत गेले. ही आदिमाया चारी दिशेनं दैत्यांना मारत गेली, चारी दिशेनं नवीन दैत्य उभारत गेले. तर या आता आधी या आदिमायाला प्रश्न पडला, या सर्व दैत्यांचा नाश कसा करायचा, या सर्व तेहतीस कोटी देवांची या संकटातून मुक्तता कशी करायची? तर ही देवी एका शांत ठिकाणी जाऊन विचार करू लागली आणि यावरती विचार काय केला तर या आदिमायेनं या महाकालीला आव्हान केलं. महाकाली प्रकट झाल्यानंतर महाकालीला सांगितलं, मी जसा दैत्यांना मारत जाईन तसं त्यांच्या भोवतीनं गुप्त रीतीनं फेरा द्यायचा.
येणार आहेस तू?
मी जसा दैत्य मारेन तसं त्याचं रक्त चाटून खाऊन टाकायचं.
तर या महाकालीने या आदिमाईच्या आज्ञा पाळली. देवी जसं दैत्यांना मारत गेले तसं त्यांचं रक्तही प्राशन केलं. आता महिषासुराचे एक सगळे दैत्य संपुष्टात आले. शेवटी एकटा राहतो महिषासूर. हा महिषासूर सभोवताली पाहतो आणि म्हणतो, अरे रे, माझं एवढं अथांग समुद्रासारखं दैत्य गेलं कुठं? ही आदिमा माझ्या एवढ्या सगळ्या दैत्यांना मारते म्हणल्यानंतर ही मला मारल्याशिवाय शांत बसणार नाही, हे या महिषासुराला कळून चुकतं. आणि हा महिषासूर जीवाच्या आकांतानं पळायला लागतो. मागं बघतो पुढं पळतो, मागं बघतो पुढं पळतो, पण ही देवी काय पाठ सोडायला तयार नाही. तर हा महिषासूर पळत पळत येतो कुठं? तुळजापुरामध्ये मंकावती तलाव आहे, तर तलावच्या काठावर हा महिषासूर. महिषासूर माया असतो, बाजूला होतो, गडबड लोळतो, वेश पालटतो आणि रेड्याचं रूप धारण करून त्या तलावात जाऊन बसतो. देवी त्याला शोधत शोधत तळ्याकाठी येते.
बस खाली, खाली बस, खाली बस, बस की खाली.
ही देवी अंतर्मनानं ओळखते की हा महिषासूर रेड्याचं रूप धारण करून इथं तलावात बसलाय, पण आता ह्याला इथनं उठवायचं. देवी काय करते, युक्तीने दोन गोमाशा तयार करते, त्यांच्या तोंडात देते विष आणि देते तळ्यात सोडून. तर या गोमाशा महिषासुराच्या नाका तोंडात शिरून त्याला रक्तबंबाळ करतात. तर हा महिषासूर विचार करतो, ही बाई आपल्याला जमिनीवर पण जिवंत सोडत नाही, आता इथं वेश पालटून पाण्यात बसलोय, इथंही जिवंत सोडत नाही, तर आता काय कर, इथं असं तडपडून आणि फडफडून मरण्यापेक्षा इथनं उठायचं, अंग झाडायचं, ह्या आदिमाईच्या अंगावर धावायचं, हिला चारी पायाने तोडवायची, दोन्ही शिंगाने धडक द्यायची आणि इथनं पळून जायचं. ह्यातनं आपण जगलो तर जगलो, मेलो तर मेलो, असा विचार करून महिषासूर पाण्यातून उठतो, अंग झाडतो, या आदिमाईच्या अंगावर धावतो. पण ही देवी सावध असते. जसा तो महिषासुरी त्याची दोन्ही शिंग धरते, त्याला खाली पाडते आणि त्यांच्या मुंडक्यावर करते वार. मुंडक्यावर वार केल्यानंतर महिषासूर जागच्या जागी ठार. पण त्याच्या मुंडक्यातून जर रक्ताचा लोंढा बाहेर येतो, त्या लोंढ्यातून लोंढ्यासूर नावाचा दैत्य जन्माला येतो. तो निम्माच जन्माला येतो, तोच ही देवी त्याची शेंडी धरते आणि त्याला मारणार इतक्यात हा लोंढ्यासूर म्हणतो, हे आदिमाया शक्ती तुळजाभवानी महिषासुरमर्दिनी, मला मारू नको, मला माफ कर. तरी देवी म्हणते, अरे तू इतका पापी दैत्य, तू या सर्व देवांचा छळ केलास आणि मी तुला का म्हणून माफ करू?
असू दे, खेळायला घेतले त्याने. असू दे, असू दे, तू याला खेळ.
तर हा लोंढ्यासूर म्हणतो, होय आदिमाया, मी पापी आहे, मी महापापी आहे, पण मला माझ्या पापाचं प्रायश्चित्त करायचं आहे, मला मारू नको, मला शरण घे, मला तुझ्या पायाशी जागा दे.
तुझ्याबरोबर खेळायला, तुझ्याबरोबर खेळायला. दे. हलकं दाखव, तुला हलकं दाखव, हलकं दाखव की.
ए बाय, ए पिशवीत घालणार तुला, इथं बस, इथं बस.
दे दे. अरे बापरे, किती ओरडतात. दे दे दे. हा, घे. ये इथं ठेव. बरं ठेव, कोणाला देऊ नका. हा, जाऊ दे तुला.
तर हा लोंढ्यासूर म्हणतो, हे आदिमाया शक्ती तुळजाभवानी महिषासुरमर्दिनी, मला मारू नको, मला माफ कर.
ही देवी म्हणते, अरे तू इतका पापी दैत्य, तू या सर्व देवांचा छळ केलास, मी तुला का म्हणून माफ करू? तर हा लोंढ्यासूर म्हणतो, होय आदिमाया, मी पापी आहे, मी महापापी आहे, पण मला माझ्या पापाचं प्रायश्चित्त करायचं आहे. मला मारू नको, मला शरण घे, मला तुझ्या पायाशी जागा दे. भक्त लोक जे तुला न्हाऊ घालतील, तुझे भक्त लोक जे तुला न्हाऊ घालतील ते माझ्या देहावर जरी पडले तरी मी पवित्र झालो.
इकडनं लाव ना.
तर ह्या आदिमायानं लोंढ्यासुराला आपल्या पायाशी जागा दिली आणि या महिषासुराचा वध करून या सर्व तेहतीस कोटी देवांची संकट दूर केली. याच प्रकारे आपल्या kolhapurच्या अंबाबाईने कोल्हासूर राक्षसाचा वध करून देवाधिकांची संकट दूर केली. या आदिमायानं प्रत्येक देवीच्या अवतारामध्ये प्रत्येक दैत्याचा नाश करून देवाधिकांची संकट दूर केली. तर सात जन्माचा आणि सात वचनाचा हा गोंधळ,
वाद बाहेर काढ, बाहेर काढ.
हा गोंधळ घातला पाहिजे. हा गोंधळ कुणी कुणी घातला? हा गोंधळ देवाधिकांनी घातला, साधू संतांनी घातला, खुद्द छत्रपती शिवाजी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी हा गोंधळ घातला. तर हा गोंधळ का घालावा? जेणेकरून आपल्या वैवाहिक जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये, आपलं वैवाहिक जीवन सुखी समाधानाचं जावं, आपल्या घरी मुलं बाळ सुखी राहावी, घरात सोन्या चांदीचा धनधान्याचा प्रकाश पडावा, यासाठी आपल्या घरामध्ये कुलदेवीचा कुलदेवतेचा जागर करावा, उदो उदो करावा.
दुसरीकडे वळवते बाहेर.
तर आपण या आदिमाईकडे काय मागितलं पाहिजे? नवरदेव ती ठेवा, हात जोडा.
दे दे माझ्या.
हे आदिमाया शक्ती तुळजा भवानी महिषासुरमर्दिनी ज्या प्रकारे या महिषासुराचा वध करून या सर्व तेहतीस कोटी देवांची संकट दूर केली, त्याच प्रकारे आमच्याही जीवनातील, आमच्याही प्रपंचातील काय अडीअडचणी असतील, काय दुःख असतील तर दूर करावीस, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. नवरदेव ती दिवं राहू दे, ड्युटीवर कॉन्सन्ट्रेशन करा तुम्ही, ड्युटी विजवाय नाही बघा.
दे मजला दे दे मजला दे मजला दे दे मजला. मागत से मी मागत से मी तुझ नाही चुकी. दे मजला गे दे मजला दे मजला गे दे मजला. माझा मंगल हो भजनाचा, माझा मंगल हो भजनाचा, सतता रंग करो जतनाचा. दे मजला गे दे मजला दे मजला गे दे मजला.